राशन संदर्भातील एक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. राशन संदर्भात जर पाहिलं तर ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी अत्यंत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा हप्ता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यालाच या जे काही राशनधारक असतील त्यांना योग्य वेळेवरती राशन मिळावं या कारणानं जे जो काही राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अंत्योदय योजनेमधील लाभार्थी असतील किंवा प्राधान्य कुटुंब योजनेतील जे काही लाभार्थी असतील त्यांच्यासाठी या योजनेअंतर्गत मोफत धान्य दिलं जातं. परंतु आता सध्या पावसाळा आल्यामुळे जे काही वाहन दळण वाहतूक करत असताना याच्यामध्ये येत असलेल्या अडचणी वगैरे लक्षात घेता शासनाने पुढचाच विचार केलेला आहे आणि येणाऱ्या जो काही तीन महिन्याचा कालावधी आहे, जर पाहिलं तर आता मे महिना हे संपतच आलेला आहे, मेचं तुम्हाला राशन मिळालेच असेल. त्यानंतर जो आता आहे जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्याचं राशन आता तुम्हाला एकदाच मिळणार आहे. तर ते पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला तुम्ही तुमचं राशन तुमच्या जे काही स्वस्त दुकान धान्याचं असेल त्या ठिकाणाहून तुम्ही तीस जून दोन हजार पंचवीसच्या अगोदर तुम्हाला ते घेऊन जायचं आहे.